Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी कादवा कारखाना येथील बी के कावडे विद्यालयातील शिक्षकांनी दिले जखमी पक्षाला जीवदान. वडी कादवा सहकारी साखर कारखाना राजाराम नगर येथील कर्मवीर राजाराम सखाराम वाघ शैक्षणिक व आरोग्य संस्थेच्या वतीने चालण्यात येणाऱ्या बी के कावडे माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षकांना शाळेच्या प्रांगणात एक पक्षी तडफडताना दिसला. ही बाब श्री सुरेश सलादे यांच्या लक्षात येताच त्यांनी श्री पगार व्ही आर आणि श्री खुले एम ए यांच्या मदतीने तसेच इयत्ता नववीच्या विद्यार्थिनीच्या मदतीने या पक्षाला वाचवण्यासाठी प्रयत्न केले. या पक्षाला पाणी, अन्न देऊन त्याचा जीव वाचविला, तसेच त्याच्यावर प्राथमिक स्वरूपात उपचार देखील केले. कावडे या पक्षाने या पक्षाला जखमी केले होते. भूतदया ही केवळ पुस्तकात न वाचता प्रत्यक्षात भूतदयेचा वापर कृतीयुक्त करण्याचे काम श्री सलादे संस्थेच्या मार्गदर्शनाखाली शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी केला. पाणी पिल्यानंतर हा पक्षी काहीसा सावध झाला आणि त्यानंतर या पक्षाने हालचाल सुरू करता सर्वांना आनंद झाला. पक्षाला जीवदान दिल्याबद्दल बी के कावडे बी के कवडे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य व्ही जे जाधव सर यांनी श्री सलादे सर, इतर शिक्षक यांचे अभिनंदन केले. यावेळी श्री सलादे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हटले की उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले असून प्रत्येकाने आपल्या घराजवळ शक्य त्या भांड्यात पाणी आणि वेस्टेज अन्न ठेवायचे, त्यामुळे या पक्ष्यांना पिण्याच्या पाण्याची सोय होईल. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोटवानी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.